चॅनल हे न्यूज चॅनल घेऊन येतं नियमित राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक आणि इतरही बातम्या ज्या परिवर्तनाच्या अति नियमित आपण बघत होतो या चॅनलवरती. आज असाच कार्यक्रम या ठिकाणी धामणा ग्रामपंचायतमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आपण या संदर्भामध्ये माहिती घेऊया. या धामणा गावच्या प्रथम नागरिक, आपलं नाव काय मॅडम?
मी ग्रामपंचायत धामणा लिंगा सरपंच वंदना मारुती तुटुरकर.
बरं, आजच्या दिवसाचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे, या दिवसानिमित्त आपण काय सांगाल?
आज 8 मार्च जागतिक महिला दिन या निमित्ताने कार्यक्रम या प्रकारे साजरा केला आहे की आपल्या गावामध्ये सर्व बचत गट आहे आणि त्या निमित्ताने सर्व महिला एकत्रित आल्या पाहिजे आणि त्या जागरूकता झाल्या पाहिजे. त्यांना सक्षमी कसं करायचं, काय हे करायचं, म्हणजे त्यांनी समोर प्रगती केलेली पाहिजे. त्यानिमित्त आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व म्हणजे बचत गट आपापल्या म्हणजे कार्यक्रम, पण तसं नाही करायचं. आपल्या ग्रामपंचायततर्फे काही ना काही आपण हा कार्यक्रम साजरा करायचा म्हणून आम्ही सर्व महिलांना, सर्व बचत गट महिला, गावातील महिला यांना एकत्र केलं आणि हा कार्यक्रम आज आम्ही आपल्या ग्रामपंचायतमध्ये साजरा करत आहोत. आणि त्या कार्यक्रमानिमित्त सुद्धा आम्ही काही म्हणजे असे कार्यक्रम ठेवले की त्याच्यामध्ये अशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आम्ही आणि त्यामध्ये आम्ही महिलांना प्रवृत्त करत आहोत.
बिलकुल, आपण एक सरपंच म्हणून आहात आणि आता या पदावर आहात, महिला म्हणून या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कसे पाहाल महिला म्हणून?
महिला म्हणून आज आम्ही ती महिला म्हणून आपण त्या महिलांमध्ये कोण एखाद्या सावित्रीबाई फुले अशा निमित्ताने किंवा आपली रमाबाई कशी आहे या निमित्ताने आपण त्या महिलांमध्ये एक म्हणजे प्रवृत्त महिला म्हणून त्यांच्यामध्ये आम्ही हे करू.
धन्यवाद मॅडम, आपण सरपंच मॅडम. तेव्हा या ठिकाणी या धामणा गावमध्ये ज्या बचत गटाच्या एक CRP आहे.
सरी कोणता गुन्हा मी केला असा, वाऱ्याच्या वेगाने गज उडतो जसा. सांग ना ए आई, सांग ना, सांग ना ए आई, सांग ना. स्त्री जन्म देऊनी, स्त्री देऊनी जगविले हर्षाने, स्त्री जन्म देऊन जगविले हर्षाने, आई बाबाची मी राणी होती ग. स्त्री जन्म देऊन जगविले हर्षाने, स्त्री जन्म देऊन जगविले हर्षाने, आई बापाची मी राणी होती ग, भावा बहिणीची श्रीशाट न्यारी ग, कसली ना चिंता, सुख आहे दुःख ना, भावा बहिणीची साथ न्यारी ग. कसली ही रीत ग, कसली ही प्रथा, कसली ही रीत ग, कसली ही प्रथा, अग कसली ही रीत ग, कसली ही प्रथा. सांग माझ्या आई काय चालले आता, समजना मज काही काय चालले आता. सांग ना ए आई सांग ना, सांग ना ए आई सांग ना. मग आई म्हणते, राजाची तू राणी ग, सांगणे तुला ग, राजाची तू राणी ग, सांगणे तुला ग, चिंता ही माझ्या मनातली. राजा तू राणी ग, सांगणे तुला ग, चिंता ही माझ्या मनातली. लेख धन परक्याचं सोडून या जायाचं, लेख धन परक्याचं सोडून या जायाचं, जगणे मुलीचे पाखरा घरी. जाणून घे आता मनाची व्यथा, जाणून घे आता मनाची व्यथा, जाणून घे आता मनाची व्यथा. समजना मज काही काय चालले आता, समजना मज काही काय चालले आता. सांग ना ए आई सांग ना, ए आई सांग ना, सांग ना आई जाते का लेक ही सासरी, सांग ना आई जाते का लेक ही सासरी, सोडून माया माहेरची जाते का सासरी. अग कोणता गुन्हा मी केला कसा, वाऱ्याच्या वेगाने ध्वज उडतो जसा. सांग ना ए आई सांग ना, सांग ना ए आई सांग ना.
Thank you.